Hi friends, भरजरी महागड्या साड्यांच्या जगात या प्रिंटेड साड्यांची क्रेज तुमच्याकडे आहे का या साड्या? भारतीय महिलांचे महावस्त्र म्हणजे साडी. बंगाली, केरळ, तामिळनाडू, गुजरात, आसाम अशा प्रत्येक राज्यातल्यांची पहिली पसंती साडीलाच असते. साड्या म्हणजे महिलांचा जीव की प्राण. साड्यांची कपाटे भरलेली असली तरी साडी खरेदी करण्यासाठी त्या उत्सुक असतात. आज आपण अशाच साड्यांच्या ट्रेंडबद्दल जाणून घेणार आहोत. पैठणी, शालू, कांजीवरम अशा भारीतल्या साड्या असल्या तरी प्रिंटेड आणि साध्या सुताच्या साड्याही अनेकींना आवडतात. कुठे बाहेर जायचं असलं तर या साड्या नेसून लगेच जाता येतं. त्यामुळे सध्या प्रिंटेड साड्यांनाही महिलांनी पसंती दिली आहे. प्रिंटेड आणि परफेक्ट बसणाऱ्या साड्यांमध्ये अभिनेत्री अशा सध्या रेखीव साड्यांमध्ये उठून दिसायच्या. आज आपण साध्या ट्रेंडमध्ये असलेल्या साड्यांबद्दल माहिती घेणार आहोत, ज्या तुम्हाला परफेक्ट लुक देतील. वारली प्रिंट साडी. लेण्यांमध्ये कोरलेली ही कलाकारी साडी अवतरली आहे. साडीवर अशी वारली प्रिंट केली जात आहे. ही साडीवर व्यक्ती त्या काळातील घरे, झाडे, पक्षी, डोंगर, रेखीव रांगोळी असे यांचे डिझाईन काढले आहे. डार्क रंगाच्या साडीवर पांढऱ्या रंगाची डिझाईन उठून दिसते. तसेच त्याला पांढऱ्या रंगाची बारीक लेसही असते. सेकंड आहे पेपर प्रिंट साडी. ही साडी सध्या बरीच ट्रेंडमध्ये आली आहे, कारण साडी म्हणजे पाने, फुले, पक्षी यांचे डिझाईन्स, पण या साडीवर चक्क न्यूज छापलेल्या असतात. फरक फक्त इतकाच आहे की ही साडी पेपरची नसून सिल्कची असते. ब्लॅक अँड व्हाईट साडीवर काळ्या रंगाचे कॉम्बिनेशन असलेले ब्लाऊज घातले तर त्याला अधिक लूक येतो. Third one is bandhani. अनेक वर्षापासून bandhani saree, बांधणी ड्रेसची फॅशन आहे. मारवाडी, गुजराती, राजस्थानमधील टिपिकल bandhani saree जगभरात ओळखली जाते. बांधणी साडीला हेवी बॉर्डर लावून ती पार्टी वेअरही बनवली जाते आणि सिंपल बांधणी प्रिंट साडी ही महिलांची तितकीच फेवरेट आहे. Fourth, foil print. सध्या काठपदर साडी आणि साधी प्रिंटेड साडी यावर फॉईल प्रिंटची डिझाईन ट्रेंडमध्ये आहे. फॉईल हे जुनेच प्रिंट आहे, पण परत याची क्रेज आली आहे. फ्लॉवर प्रिंट. साड्यावर भरजरी काम असते, त्यामुळे त्या सुंदर दिसतात. पण साध्या सिंपल साड्या आवडतात अशा महिलांची पहिली पसंती फ्लॉवर प्रिंट साडीला आहे. फ्लॉवर प्रिंट साडीमध्ये लहान मोठ्या फुलांची, पानांची नक्षी काढलेली असते. लाईन प्रिंट. सध्या लाईन प्रिंट साड्यांची महिलांच्यामध्ये पसंती उतरत आहे. लाईन प्रिंट साड्या तरुणींना जास्त आवडत आहे. सो फ्रेंड्स, कसा वाटला हा साड्यांचा प्रकार? आवडल्यास मला कमेंट्स करून नक्की सांगा. आपल्या चॅनलवर न्यू असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक करा, शेअर करा. Thanks for watching. See you soon.